नमस्कार. सत्यव्रत चॅनलच्या You Be The Third Umpire या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आज एक राजकारणामधला महत्त्वाचा प्रश्न आपण बघणार आहोत. तो प्रश्न असा आहे की राजकारणामध्ये बदमाश, उथळ आणि मतलबी लोक यशस्वी होताना का दिसतात? इटालियन चाणक्य मॅकिआवेलीने या सगळ्या प्रश्नाचा विचार केलेला आहे. मॅकिआवेली हा विचारवंत इटलीमध्ये पंधराव्या शतकामध्ये होऊन गेला. तो स्वतः अगदी बावीसाव्या वर्षापासून राजकारणामध्ये एक डिप्लोमॅट म्हणून सक्रिय होता. चौदा वर्ष सक्रिय होता. नंतर राज्यबदल झाल्यावर तो राजकारणाच्या बाहेर फेकला गेला. मॅकिआवेली अत्यंत प्रामाणिक असा अधिकारी होता. राज्यबदल झाल्यावर अर्थातच त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, परंतु नंतर सगळे हिशोब तपासून झाल्यावर सगळ्यांच्याच लक्षात आलं की मॅकिआवेलीने कसलाही भ्रष्टाचार केलेला नाही, उलट सरकारच त्याला काहीतरी देणं लागतंय. मॅकिआवेली हा अत्यंत बुद्धिमान होता, इतिहासाचा निष्ठावंत अभ्यासक होता, राजकारणाचा चतुर उपासक होता आणि त्याच्या मनामध्ये किंवा त्याच्या मनाला तत्वज्ञानाचं अधिष्ठान होतं. इतकी वर्ष राजकारण अत्यंत जवळून बघितल्यावर त्याला राज्यशास्त्रामध्ये सांगितल्या जाणाऱ्या आदर्शवादी थिअरीज अगदी उथळ वाटू लागल्या. राजाला देवानं पाठवलेलं असतं, राजा लोकांची एकत्रित इच्छाशक्ती व्यक्त करत असतो, देशाच्या नेत्यामध्ये देशाचा आत्मा राहत असतो, लोकांनी निवडून दिलेले नेते लोकांचं खरं प्रतिनिधित्व करत असतात. हे सगळे सिद्धांत सत्यापासून फार दूर आहेत असं त्याला वाटू लागलं. राजकारणी लोक हे अत्यंत आत्ममग्न असतात, त्यांना स्वतःच्या राजकीय फायद्याशिवाय बाकी कशाशीही घेणं देणं नसतं हे त्याच्या लक्षात आलं. एवढ्या मोठ्या अनुभवातून त्यांनी ते सगळं बघितलेलं होतं. रोमन आणि ग्रीक साम्राज्यांचा इतिहास त्याने अतिशय सखोलपणे अभ्यासला होता. अंधार युगातील पोपशाहीचा अभ्यास सुद्धा त्यानं केलेला होता. इटलीमधले शेकडो राजे रजवाडे त्याने अभ्यासलेले होते, शेकडो कट आणि कारस्थानं त्याने अभ्यासली होती आणि त्यातली काही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेली सुद्धा होती.
असा हा मॅकियावेली वयाच्या चाळीसाव्या वर्षी राजकारणाच्या बाहेर फेकला गेला. त्यानंतरच्या काळात आपल्या अनुभवाच्या आणि अभ्यासाच्या आणि तत्वज्ञानाच्या आधारावर त्यानं दोन पुस्तकं लिहिली, दोन ग्रंथ लिहिले. राजकारण अगदी खरं खरं कसं असतं हे त्यांनी या पुस्तकांमध्ये नमूद केलेलं आहे. चांगले विचारवंत, अभ्यासू आणि नैतिक लोक राजकारणात यशस्वी का होत नाहीत हा मॅकियावेलीच्या चिंतनाचा विषय होता. चांगले लोक राजकारणात मागे का पडतात, त्यांच्या हत्या का होतात, त्यांना बदनाम का केलं जातं, ते देशोधडीला का लागतात आणि शेवटी राजकारणाच्या बाहेर फेकले का जातात, या सगळ्यावर मॅकियावेलीने विचार केलेला होता. या उलट राजकारणामध्ये साधारणपणे नको ते लोक यशस्वी होताना दिसतात हे सुद्धा त्यानं बघितलेलं होतं. त्यानं लिहिलंय की राजकारणात जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्याकडे दोन गोष्टी असायला लागतात. एक म्हणजे राजकारणाला आवश्यक असलेले गुण, सगळे गुण तुमच्याकडे असायला लागतात आणि दुसरं म्हणजे नशीब तुमच्या बाजूने असायला लागतं. या दोन गोष्टींना मॅकियावेली इटालियनमध्ये व्हर्टू आणि फॉर्च्युना अशी नावं देतो. राजकारणाला आवश्यक असलेल्या गुणांमध्ये मॅकियावेली राजकीय कौशल्य, कपट, संधी साधूपणा, राजकीय ताकद, निश्चयी स्वभाव आणि निर्णय घेऊन कृती करण्याची क्षमता यांचा समावेश करतो. फॉर्च्युनामध्ये मॅकियावेली समोर आलेल्या संधीचा अंदाज घेण्याच्या क्षमतेचा समावेश करतो. समोर येत असलेल्या संधीचा इतरांच्या खूप आधी तुम्हाला वास लागला पाहिजे असं मॅकियावेली सांगतो. राजकारणाच्या कौशल्यामध्ये मॅकियावेली फसवणूक करण्याच्या क्षमतेचा समावेश करतो. त्याचबरोबर विरोधकांच्या मनात भीती उत्पन्न करण्याची क्षमता तुमच्याकडे असायला पाहिजे असं तो सांगतो. त्याचबरोबर वाटेल त्या लोकांच्या बरोबर आणि पक्षांच्या बरोबर संधी साधू आघाड्या तयार करण्याची क्षमता तुमच्याकडे असायला लागते असं तो सांगतो. फसवणूक करणे, भीती दाखवणं, संधी साधूपणा करणं या सगळ्याला जर गुण म्हणता येत असेल तर ते सगळे गुण राजकीय कौशल्यामध्ये अंतर्भूत असतात असं मॅकियावेली सांगतो. सत्तेच्या लढाईमध्ये कुठल्याही नैतिक तत्वापेक्षा या सगळ्या गोष्टी जास्त महत्वाच्या ठरतात असं मॅकियावेली सांगतो. त्यामुळे अर्थातच अशा कपटी नेत्यांच्या समोर विचारशील आणि नैतिक लोक टिकाव धरू शकत नाहीत.
लोकांशी तुम्हाला खोटं बोलता आलं पाहिजे, त्यांना फसवता आलं पाहिजे. मॅकियावेली सांगतो की तुम्ही खोटं बोला, काहीही त्यानं फरक पडत नाही. तुम्हाला चटकदार घोषणा देता आल्या पाहिजेत फक्त. अगदी पुरातन कालापासून राजकारणी लोक चटकदार घोषणा देऊन लोकांना फसवत आलेले आहेत. अगदी आपण विसाव्या विसाव्या शतकाचा विचार करू. या आधुनिक काळामध्ये सुद्धा सगळे कपटी नेते लोकांना आवडतील अशा सोप्या परंतु अत्यंत आकर्षक घोषणा देताना दिसतात. उदाहरणार्थ ट्रम्प यांची मेक अमेरिका ग्रेट अगेन ही घोषणा, हिटलरची घोषणा होती एक वंश एक राष्ट्र एक नेता, मुसोलिनीची घोषणा होती नेता नेहमी बरोबरच असतो, माओ झेडॉंगची घोषणा होती चीन आता जागृत झाला आहे. खरं तर अशा घोषणांचं सत्याशी कसलंही नातं नसतं, परंतु लोकांना त्या घोषणा आवडतात. या अशा घोषणांमुळे नेत्यांची प्रतिमा उजळून निघते. या उलट चांगले विचारवंत राजकारणी लोक प्रजेला सत्य किती कॉम्प्लेक्स आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतात आणि नेमकं याच कारणामुळे हे लोक मागं पडतात. प्रजेमधील बहुसंख्य लोक अत्यंत उथळ बुद्धिमत्तेचे असतात असं मॅकियावेली सांगतो. योग्य विचार करून दोन्ही बाजू सांगणाऱ्या नेत्याकडे निर्णय क्षमता नाहीच आहे असं प्रजेला वाटतं. लोकांना समाजात आणि आपल्या जीवनात बदल हवा असतो. सोप्या आणि उथळ घोषणा देणारे नेते बदल घडवून आणू शकतील असं उथळ प्रजेला वाटत राहतं आणि त्यामुळंच अशी उथळ प्रजा या उथळ आणि कपटी लोकांच्या मागं जात राहते असं मॅकियावेली सांगतो. दुसरं म्हणजे हे कपटी नेते समाजात सतत काहीतरी घडवत राहतात. समाज सतत ढवळत राहिला जाईल, कसा राहिला जाईल हे लोक हे बघत राहतात. अगदी अर्थहीन गोष्टींमध्ये हे लोक प्रजेला सतत गुंतवून ठेवतात. उदाहरणार्थ माओनं सगळ्या चीनला चिमण्या मारायला लावलं. कारण काय, तर चिमण्या म्हणे शेतातील अन्न खातात. एकंदर चीनमधल्या सगळ्या चिमण्या मारून धान्य उत्पादन प्रचंड वाढवण्याचा विचार होता. सगळा चीन चिमण्यांच्या मागे लागला, चिमण्या मारू लागला. चीनमधल्या सगळ्या चिमण्या मारल्या गेल्या, पण चीनमधलं धान्य उत्पादन कधी वाढलंच नाही. सगळ्या चिमण्या मेळ्या मेल्यामुळं टोळ खायला चिमण्याच उरल्या नाहीत आणि त्यानंतर असंख्य टोळधाडी आल्या आणि सगळी शेतं फस्त झाली. यामुळं पडलेल्या दुष्काळामध्ये सुमारे तीन कोटी लोक भुकेमुळं नाश पावले.
एवढा प्रचंड गोंधळ झाला तरी माओला कोणी जबाबदार धरलं नाही, कारण त्यानं तोपर्यंत घराघरात लोखंडाच्या भट्ट्या लावायचा जुमला सुरू केला होता. घराघरात लोखंड तयार करू आणि एक मोठी औद्योगिक क्रांती तयार करू असा हा सगळा विचार होता. हा जुमला आणल्यानंतर आपण अन्नधान्यामध्ये जगाचे गुरु होणार होतो, त्याचे काय झाले हे कुणीही माओला विचारलं नाही. चीनमध्ये अंगणा अंगणामध्ये लोखंडाच्या भट्ट्या लागल्या. आता यातून तयार झालेलं लोखंड अत्यंत कमी प्रतीचं होतं. पाच सहा वर्ष या तमाशामध्ये सगळी प्रजा अडकून राहिली. कमी प्रतीचं लोखंड इंडस्ट्रियल ग्रेडचं नव्हतं, ते सगळं लोखंड शेवटी भंगार म्हणूनच वापरायला लागलं. पण यासाठी सुद्धा माओला कोणी जबाबदार धरलं नाही, कारण मग त्यांनी एकोणीसशे सहासष्ट साली कल्चरल रेव्होल्युशन म्हणजे सांस्कृतिक क्रांती जाहीर केली आणि त्याच्यामध्ये प्रजेला अडकवून टाकलं. चिमण्या मारून सगळा चीन सगळ्या जगाचा धान्यगुरू बनणार होता. नंतर घराघरामध्ये लोखंड बनवून चीन लोखंड गुरु बनणार होता. आता हे सगळं फेल गेल्यावर कल्चरल रेव्होल्युशनची घोषणा झाली. आता चीन चार जुन्या गोष्टी मोडण्यात रममाण झाला. आता जुने रिवाज, जुनी संस्कृती, जुन्या सवयी आणि जुने विचार असं सर्व मोडून चीन जगामध्ये सर्वश्रेष्ठ बनायला निघालेला होता. हा कल्चरल रेव्होल्युशनचा प्रकार माओच्या निधनापर्यंत म्हणजे एकोणीसशे शहात्तर पर्यंत चालला. चिमण्या मारण्याचा जुमला, लोखंडाचा जुमला आणि नंतर कल्चरल रेव्होल्युशनचा जुमला, अशी अठरा वर्ष यानं त्या धुंदीमध्ये निघाली. यानं त्या प्रकाराने विश्वगुरु बनायला निघालेल्या प्रजेच्या हाती शेवटी काहीही लागलं नाही. प्रजेची विचार क्षमता अत्यंत मर्यादित असते असं मॅकियावेलीने लिहिलेलं आहे. एकदा एखाद्या नेत्याचं आकर्षण वाटलं की तो नेता कार्यक्षम सुद्धा आहे, त्याला सगळं कळतं आहे असं प्रजेला वाटू लागतं. शिवाय सतत असे जुमले समोर येत राहणं सुद्धा प्रजेला अतिशय आवडतं. काहीतरी हालचाल आहे म्हणजे देश पुढे चाललाय असं प्रजेला वाटतं. ऍक्टिव्हिटी आहे म्हणजे अचिव्हमेंट सुद्धा आहे अशी प्रजेची धारणा होऊन बसलेली असते. प्रजा अगदी साधा सुद्धा विचार करत नाही. आपल्या खिशात हात घालून आपल्याला जास्त पैसे मिळू लागलेले आहेत का ही साधी टेस्ट देखील प्रजा करत नाही. प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवून नेत्याच्या मागे जायचं.
या सगळ्या सोप्या घोषणा आणि जुमले हवेत सोडून झाल्यावर हे कपटी राजकारणी संपूर्ण राष्ट्रामध्ये भीतीचं वातावरण तयार करत राहतात. याचं उदाहरण म्हणजे जुने विचार बदलण्याच्या नावाखाली चीनमध्ये अनेक विचारवंतांना मारलं गेलं. संपूर्ण देशामध्ये भीती पसरवण्यासाठी हे लोक आपापल्या समर्थकांच्या टोळ्या तयार करतात. हिटलरने स्टॉर्म ट्रूपर्स नावाचा एक प्रतिसैन्य तयार केलं. मुसोलिनीने ब्राऊन शर्ट्स नावाची आपल्या समर्थकांची सेना तयार केली. माओने विद्यार्थ्यांची रेड गार्ड्स ही संघटना तयार केली. अत्यंत कमी विचार क्षमता असलेल्या लोकांना अशा सगळ्या संघ संघटनांचं आकर्षण वाटत असतं, सेनांचं आकर्षण वाटत असतं. त्याचबरोबर या सगळ्या गोंधळात अत्यंत संधी साधू लोक सुद्धा या संघटनांमध्ये घुसतात. सगळ्या समाजामध्ये या संघटनांद्वारे भीती पसरवली जाते, अगदी सिस्टमॅटिकली भीती पसरवली जाते. आजकाल अशा संघटना करायचं कारण उरलेलं नाहीये, कारण हे काम आता सोशल मीडियावरच्या ट्रोल आर्मी करतात. हे आपण सगळ्या जगामध्ये बघत आहोत. सोशल मीडिया वापरून भीती पसरवली जाते. ट्रम्प ट्रम्पचे समर्थक हे किती गचाळ भाषेमध्ये द्वेष आणि भीती पसरवत असतात हे बघण्यासारखं असतं. विषय लक्षात यावा म्हणून आपण ही अत्यंत भडक उदाहरणं घेत आहोत. तसं बघायला गेलं तर आज सुद्धा हेच सगळे उद्योग यानं त्या प्रकाराने केले जात असतात, अत्यंत साळसूदपणे केले जात असतात. आपण आपली नजर जर आपल्या आजूबाजूच्या जगाकडे टाकली तर आपल्याला हे सगळं निश्चितपणे दिसून येईल, अगदी सगळ्या जगभर दिसून येईल. फारसे अपवाद नाहीयेत या जगामध्ये. हिटलर, मुसोलिनी आणि माओ ही तीन उदाहरणं मॅकियावेलीने रंगवलेल्या कपटी नेत्यांच्या चित्रामध्ये अगदी चपकल बसतात. हे तिघेही तसं बघायला गेलं तर अनपढ होते. अगदी लहान वयात त्यांनी शिक्षण सोडलेलं होतं, परंतु आपण मोठे तत्वचिंतक आहोत असा त्यांचा दावा होता. शिक्षण सोडणं आणि राजकारणामध्ये येणं याच्या मधल्या काळात तुम्ही काय करत होता असं विचारलं तर मी चिंतन करत होतो असं हे तिघही जण सांगत. हे लोक खरं तर अनपढ आहेत हे शेवटपर्यंत लोकांच्या लक्षामध्ये आलं नाही, त्यांच्या समर्थकांच्या लक्षामध्ये आलं नाही. ते सत्तेवरून पाय उतार होईपर्यंत या लोकांना काहीही कळत नाही हे प्रजेला कळलं नाही.
नंतरच्या पिढ्यांनी मात्र आपल्या आईबापांना तुम्ही सुद्धा तुमच्या नेत्यासारखेच मूर्ख होता हे सांगितलं. परंतु तोपर्यंत या साऱ्या नेत्यांची अनेक वर्ष सत्ता उपभोगून झालेली होती. मॅकियावेली पुढे सांगतो की असे गोंधळ होतात याचं कारण असं आहे की आपला नेता कसा आहे हे प्रजा फक्त बघून ठरवते, आपल्या डोळ्यांनी ठरवते. प्रजेला आपला नेता फक्त दुरूनच दिसत असतो. तो जवळ आला तर प्रजेला तो कसा आहे हे कळण्याची शक्यता असते. त्यामुळे हे सगळे नेते जे असतात ना ते प्रजेपासून लांब राहतात, आपली इमेज सांभाळत राहतात. जनता नेत्याच्या इमेजवरनं आपलं मत बनवते, अनुभवावरनं नाही, हे मॅकियावेलीने आपल्याला सांगितलेलं आहे. हिटलर, मुसोलिनी आणि माओ हे तिघेही राजकीय सभा घेण्यामध्ये अत्यंत माहीर होते. तिघेही अत्यंत प्रभावी वक्ते होते. पण गंमत म्हणजे ते स्वतः प्रेस कॉन्फरन्स कधीही घेत नसत. प्रेस कॉन्फरन्समध्ये कुठले प्रश्न विचारले जातील हे माहीत नसतं. काय प्रश्न कुठून कसा येईल याचा तिथं नेम नसतो. उत्तरं देताना भांबेरी उडू शकते आणि यामुळं आपण सर्वज्ञानी आहोत या आपल्या इमेजला तडा जाईल अशी या अनपढ लोकांना भीती वाटत असते. मॅकियावेली लिहितो की ज्याला राज्य करायचंय त्यांना अत्यंत ढोंगी असायला लागतं. आपल्या the prince या पुस्तकाच्या आठव्या सॉरी अठ्ठावीसाव्या प्रकरणात मॅकियावेली लिहितो की प्रजा अत्यंत साधी भोळी असते. ज्याला लोकांना फसवायचं आहे त्याला फसणारे समर्थक प्रजेमध्ये अगदी मुबलक संख्येने सतत भेटत राहतात. कसलीही बौद्धिक सखोलता नसूनही केवळ ढोंगाच्या बळावर अनेक वर्ष राज्य करता येतं असं मॅकियावेलीचं प्रतिपादन आहे. आपण खूप महान आहोत, आपण खूप करारी आहोत, आपण खूप धार्मिक आहोत असं ढोंग सतत करत राहायचं. तसं आपण असायलाच पाहिजे असं काही नसतं. त्याशिवाय आपण अत्यंत कार्यक्षम आहोत अशा वावड्या उडवत राहायचं, असा हा सगळा फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला राबवताना एक पथ्य मात्र पाळायला लागतं. हे पथ्य म्हणजे काय हे सांगताना मॅकियावेली म्हणतो की प्रजेमध्ये सतत भीती आणि राग या दोन अत्यंत भडक भावनांच्या लाटा उठवत राहायचं. लोकांना सतत कुणाची तरी भीती वाटत राहिली पाहिजे. लोक सतत कुणाच्या तरी रागामध्ये राहिले पाहिजे.
आपल्या डिस्कोर्सेस या पुस्तकाच्या त्रेपन्नाव्या प्रकरणात मॅकियावेली लिहितो की कुठलंही संकट आलं देशावर की या लोकांना अत्यंत आनंद होतो, कारण हे कपटी नेते त्या संकटाचा एक पर्वणी म्हणून वापर करतात. संकटाच्या काळात भीती आणि रागाच्या लाटा उठवणं या नेत्यांना अत्यंत सोपं जातं. या लाटा उठत राहिल्या की आपला नेता हाच आपला एकमेव तारणहार आहे असं साध्या भोळ्या जनतेला सतत वाटत राहतं. अर्थात आपण मी नाही तर कोण असा प्रचार करत राहायचं असतं. माझ्याशिवाय हा देश चालवण्यासाठी एकही माणूस लायक नाही असा प्रचार सतत हस्ते परहस्ते करत राहायचा असतो असं मॅकियावेली सांगतो. सांस्कृतिक, धार्मिक आणि राष्ट्रीय सोहळे खूप मोठ्या प्रमाणावर करायचे असतात असं मॅकियावेली सांगतो. लोकांचे डोळे सतत विस्मयानं विस्फारलेले राहिले पाहिजे. विस्मय, दरारा, वचक असं सगळंच या निमित्तानं तयार होतं. मोठे मोठे सोहळे करत राहायचं, आपण त्यात पुढं पुढं राहायचं, आपला नेता महान आहे हे लोकांच्या डोळ्यावर बिंबवत राहायचं. हे लोकांच्या डोळ्यावर बिंबवत राहिलं की ते त्यांच्या मनावर आपोआप बिंबवलं जातं असं मॅकियावेली सांगतो. जे लांबून दिसतं आहे ते खरं आहे असं समजण्या एवढी प्रजा दुधखुळी असते असं मॅकियावेलीने सांगितलेलं आहे. आपण किती लोकप्रिय आहोत हे लोकांच्या मनावर बिंबवत राहायचं असतं, पण खरं तर लोकांना आपली सतत भीती वाटत राहिली पाहिजे असं मॅकियावेली सांगतो. आपल्या प्रजेला आपल्या नेत्याविषयी प्रेम आणि भीती असं दोन्ही वाटलं पाहिजे असं मॅकियावेलीचं प्रतिपादन आहे. परंतु हे दोन्ही एकाच वेळेस शक्य नसल्यामुळे त्यातल्या त्यात भीती वाटावी असं मॅकियावेली सांगतो. प्रेमापेक्षा भीती वाटलेली चांगली. आपल्या समर्थकांच्या झुंडी तयार केल्यामुळं हे दोन्ही प्रश्न सुटतात. नेत्याच्या मागं झुंडीच्या झुंडी असल्यामुळं नेता लोकप्रिय आहे अशी भावना तयार होते आणि झुंडीमुळं समाजामध्ये भीतीचं वातावरण तयार होतं. या पलीकडे जाऊन नेत्यानं समाजातील वेगवेगळ्या अत्यंत महत्वाच्या ग्रुप्सची निष्ठा मिळवायची असते, लॉयल्टी मिळवायची असते. पूर्वीच्या काळी सरदार, दरकदार, व्यापारी वर्ग, शेती करणारे जमीनदार यांच्या निष्ठा महत्वाच्या होत्या. आताच्या जमान्यात उद्योगपती समाजाचे हितसंबंध सांभाळणं सत्ता टिकवण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं असतं. ट्रम्प आणि इलॉन मस्क यांचे प्रेम संबंध आपण बघितलेलेच आहे. ट्रम्प आणि फेसबुक यांचे मधुर संबंध नुकतेच बाहेर आलेले आहेत. याशिवाय कॉर्पोरेट टॅक्स कमी करून ट्रम्प साहेबांनी एकूणच कॅपिटलिस्ट वर्गाला सुद्धा खुश करून टाकलेलं आहे, हे आपण सगळं बघितलेलं आहे.
प्रेक्षकांनी आपल्या आजूबाजूला थोडंसं बघितलं तर अशा अनेक जोड्या आपल्याला अगदी प्रत्येक देशामध्ये दिसून येतील. यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेत्याने समाजामधील भेद वाढवत ठेवले पाहिजेत असं मॅकियावेलीने परत परत सांगितलेलं आहे. आपल्या पुस्तकाच्या नवव्या, सतराव्या आणि विसाव्या अशा तीन तीन प्रकरणांमध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे. मॅकियावेली सांगतो की नेत्यानं समाजामधील भेदांचा फायदा उठवला पाहिजे. समाजाच्या एका भागाला टार्गेट करून द्वेष पेटवणाऱ्या नेत्याला सततचा राजकीय डिव्हिडंड मिळत राहतो. आपण विरुद्ध ते असं नॅरेटिव्ह समाजामध्ये सतत पसरवत राहिलं पाहिजे. हिटलरनं ज्यू ज्यू वंशाविरुद्ध पराकोटीचा द्वेष पत्र पसरवला. मुसोलिनीने सोशालिस्ट लोक, रोमा नावाचे जिप्सी आणि होमोसेक्शुअल लोक अशा सगळ्यांविरुद्ध वातावरण पेटत ठेवलं. माओनं कॅपिटलिस्ट लोकांना लक्ष बनवलं. खरं तर समाजामध्ये बदल घडणं ही एक अनेक दशकांनी साध्य होणारी गोष्ट असते. आर्थिक म्हणा, राजकीय म्हणा, सामाजिक म्हणा, बदल घडायला अनेक दशकं लागत असतात. ती अत्यंत हळू अशा पद्धतीने पुढे जाणारी प्रोसेस आहे. परंतु आम्ही हे सगळं पटकन करून टाकू असं सत्तेवर आलेल्या नेत्यांनी प्रजेला सांगितलेलं असतं. तसं होत तर काही नसतं. त्यामुळं मग अशा सगळ्या महत्वाच्या बदलांच्या वरून किंवा न घडणाऱ्या बदलांवरनं प्रजेचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी हे समाजातील भेद उपयोगी पडतात. प्रजा भीती आणि रागामध्ये राहिली की तिचं लक्ष या गोष्टींकडे जातच नाही. एकंदर राजकारण हा सगळा लबाडांचा कारभार आहे असं चित्र मॅकियावेलीनं तयार केलेलं आहे, असं आपल्या डोळ्यासमोर मॅकियावेली वाचल्यावर उभं राहतं. बहुतेक नेते असेच असतात, कारण प्रजेमधील बहुतेक लोक उथळच असतात. असं सगळं असताना काही मूळचे चांगले आणि विचारवंत लोक सुद्धा क्वचित कधीतरी यशस्वी होताना दिसतं, हे मॅकियावेलीने नाकारलेलं नाहीये. हे चांगले नेते जे असतात ते क्षमाशील असतात, श्रद्धावान असतात, विचारवंत असतात, माणुसकी असलेले असतात, प्रामाणिक असतात आणि धार्मिकही असतात. परंतु त्याच वेळेस त्यांना राजकारण म्हणजे नक्की काय आहे हे पूर्णपणे कळलेलं असतं, नाहीतर ते राजकारणात टिकत नाही. अच्छा, दोन्ही बाजूनी समर्थ असलेले नेते अत्यंत विरळ असतात असं मॅकियावेलीचं प्रतिपादन आहे आणि असे असतात.
तर मूलतः हे सगळं असं आहे, हे असं मॅकियावेलीचं प्रतिपादन आहे. मॅकियावेलीने अत्यंत खऱ्या पद्धतीने राजकारण कसं असतं याचं चित्र रंगवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे तो बदनामही झालेला आहे. यात आपण जर बघायला गेलो तर नेत्यांच्या या प्रकारात सगळ्या राजकीय तत्वज्ञानांच्या झुली पांघरलेले सगळे सत्ता पिपासू आपल्याला दिसतात. यात राजे असतात, नाझी असतात, फॅसिस्ट असतात, कम्युनिस्ट असतात, लोकशाहीवादी असतात आणि लोकशाहीच्या आडून सत्ता हडपणारे हुकुमशाह सुद्धा असतात. कुठल्याही विचारसरणीचा नेता याला अपवाद नसतो. लोक खुळे असतात म्हणून बदमाश लोकांचं फावतं. आता प्रश्न असा येतो की लोक खुळे का असतात? या प्रश्नाचा शोध घ्यायचा प्रयत्न विसाव्या आणि एकविसाव्या शतकातल्या अनेक विचारवंतांनी केला आहे. तो भाग आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघू. तोपर्यंत मॅकियावेली जे म्हणालेलं आहे ते योग्य आहे का याबद्दल तुम्हीच व्हा थर्ड अंपायर. धन्यवाद.